शहरातील कौशल्य हॉस्पिटल व श्री महावीर जैन हॉस्पिटलने गेल्या पाच वर्षात गरीब रुग्णांसाठी वापरलेला निधी तसेच शहरातील धर्मादाय हॉस्पिटलमध्ये डिपॉझिटसाठी बंदी घालण्याबरोबरच गरीब व दुर्बल घटकांसाठी दररोज उपलब्ध होणाऱ्या राखीव वीस टक्के जागांचा तपशील वेबसाईटवरती जाहीर करावा, अशी मागणी भाजपाचे गटनेते नारायण पवार यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. शहरातील धर्मादाय हॉस्पिटलमध्ये गरीब रुग्णांकडूनही जादा रकमेची बिलं आकारली जात असून डिपॉझिटची सक्ती केली जात असल्याचा आरोप नारायण पवार यांनी केला आहे. पुणे येथील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये डिपॉझिट न भरल्यामुळे महिलेचा उपचार न झाला आणि तिचा मृत्यू झाला. त्या तसेच गरीब रुग्णांसाठी सुमारे पस्तीस कोटी रुपयांचा खर्च केला नसल्याच्या पार्श्वभूमीवरती ठाणे शहरात तीन हॉस्पिटलकडे नारायण पवार यांनी ठाणे महानगरपालिका प्रशासनाचं लक्ष वेधलं आहे. पाचपाखाडी येथील कौशल्य medical foundation trust hospital, Luiswadi येथील श्री महावीर जैन हॉस्पिटल, Pratap J Asher cardiac centre महापालिकेने त्यांना जागा दिली आहे. तर ठाण्यातील पोखरण रोड येथील बेथनी हॉस्पिटल हे देखील धर्मादाय हॉस्पिटल म्हणून कार्यरत आहे. ठाणे शहरातील सर्व खासगी हॉस्पिटलमध्ये उपचाराच्या खर्चाची निश्चित रकमेची माहिती आधी रुग्णांच्या नातेवाईकांना द्यावी. महापालिका क्षेत्रातील खासगी हॉस्पिटलची तपासणी करून नोंदणी सेवा नूतनीकरणाचे अधिकार महापालिका प्रशासनाकडे आहेत. त्याचबरोबर ठाणे महानगरपालिकेने गोरगरिबांसाठी सुरू केलेल्या रुग्णालयातून एकूण आतापर्यंत किती निधी हा गरिबांसाठी वापरला याची माहिती द्यावी, अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
मी आजच दोन दिवसापूर्वी पण एक पत्र दिले आणि आज एक पत्र दिले आयुक्तांना का ठाणे शहरामधले जे जे काही भूखंड आम्ही काही हॉस्पिटलला, काही संस्थांना दिलेत, त्या संदर्भात आम्ही हॉस्पिटल का हॉस्पिटलला का दिले भूखंड माहिती आहे का? का गोरगरीब जनतेला त्याचा त्याला सुविधा भेटावं, त्याच्यावरती उपचार भेटावा म्हणून त्याच्यासाठी दिलेले. पण आजची परिस्थिती बघितली तर तिथे गेल्यानंतर कधी कधी त्याला बेड खाली नसतो, त्याचं डिपॉझिट घेतली जाते, त्याच्या भरमसाठ बिलं घेतली जाते. कौशल्य हॉस्पिटल आणि महा महावीर जैन ते हॉस्पिटल आहे, तर आम्ही सात माळ्याची इमारत रेडी इमारत तिथे दिले, कुठे हजुरीमध्ये. तिथे बघितलं तर आज पण तिथला ठाणेकर जर उपचारासाठी घेत जातो तर त्याला सात सात आठ आठ दहा दहा लाख रुपये बिल द्यावा लागतो, कारण ट्रस्टीचा तिथे ट्रस्टीचा वापर केला जात नाही. तिथे गोरगरिबाला सुविधा पन्नास टक्के किंवा शंभर टक्के अशी भेटत नाही, त्याला औषध उपचार केला जात नाही व्यवस्थित. म्हणजे आम्ही त्यांना इमारत फ्रीमध्ये द्यायची आणि त्यांनी त्यांच्या व्यवसायासाठी वापरायचा आहे, अहो ठाणेकरांसाठी आहे. कारण काय, आज पण बघितलं असेल या कौशल्य हॉस्पिटलचे बघितली परिस्थिती, कौशल्य हॉस्पिटलचा महापौर म्हणून ट्रस्टी आहेत तिथे. आता आमची महानगरपालिका येऊन कमीत कमी ते तीन वर्षे झाले, आम्ही नगरसेवक नाहीत, महापौर नाही, कोणीच नाही. आता तिथे प्रशासक म्हणून तिथं प्रशासनाचे तिथं वचक पाहिजे, पण मशा प्रशासनाला पण ज्या ट्रस्टीमधनं जो पैसा येतो त्या पैशाचा लेखाजोखा हे ठाणेकरांसाठी त्यांनी द्यायला पाहिजेत, पण अजून परत काहीच दिला नाही. म्हणून अशा हॉस्पिटलला आला घालण्यासाठी फक्त त्यांचा व्यवसायासाठी त्यांनी ते हे घेतलेलं आहे, पण गोरगरिबासाठी तिथं कुठेही सुविधा व्यवस्थित भेटत नाही. कारण आम्ही प्रत्येक टायमाला आम्ही फोन करतो, आम्ही आमच्याकडे बरेच पेशंट येतात, कारण माझ्या भागामधला तो कौशल्य हॉस्पिटल असल्या कारणाने बरे या ठाणे शहरातले अनेक लोक माझ्याकडे येतात, पेशंट माझ्याकडे येतात का बाबा आम्हाला तिथे सवलत भेटली पाहिजे, हे भेटले पाहिजे. आम्ही प्रत्येक टायमाला फोन करतो, त्यांना बेड द्या, हे द्या, पण ते बोलले एवढे पैसे भरावे लागतील, तेवढे डिपॉझिट भरावं लागेल, तेव्हा त्याच्यावरती उपचार केला जातो. म्हणजे या अशा हॉस्पिटलवरती कुठेतरी आला बसायला पाहिजे म्हणून मी ऐकताना ते पत्र दिलं. अनेक संस्था फक्त संस्थेने घेतले, त्याच्यामध्ये अनेक काही काही लोक आहेत, त्याचा फक्त फायदा ते घेतात, लोकां जनतेसाठी नाही, ठाणेकर जनतेसाठी. ठाणेकर जनता फक्त आम्हाला बाबा महानगरपालिकेने दिलेल्या हॉस्पिटलमध्ये आजची आमची एवढा मोठा छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल आहे, तिथं काय परिस्थिती आहे बघा ना. तिथे पण अशी परिस्थिती आहे का तिथे मनुष्यबळ नाही, तिथे काही मशिनरी आहेत, तिथे मशिनरी ते ऑपरेट करायला माणसं नाहीत. म्हणजे काय परिस्थिती आहे बघा ना. तिथे जाणारा माणूस किंवा जाणारा पेशंट त्याच्यावरती व्यवस्थित उपचार होतो किंवा नाही याची कोणी बक-, दखल घेत नाही. एखादा ऑपरेशन असेल कोणता तरी त्याच्याकडनं पैसे पण घेतले जातात. मागच्या टायमाला तर मला त्या एक पेशंटने तर तक्रार केली होती का साहेब आमच्याकडे पंचवीस हजार ते साहित्य घेण्यासाठी मागतात. म्हणजे म्हणजे त्याच्यावरती देखरेख कोण करतोय त्या कळवा हॉस्पिटल, छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलला, एवढा मोठा हॉस्पिटल आहे. अनेक तर आम्ही त्या हॉस्पिटल या शहरासाठी तर आहे, पण ह्या जिल्ह्यासाठी, या महाराष्ट्रासाठी, बाहेरच्या राज्यामधनं पण लोक तिथं उपचारासाठी येतात कौशल्य हॉस्पिटल आपल्या छत्रपती शिवाजी हॉस्पिटलमध्ये. पण त्याच्यावरती उपचार केला जात नाही, त्याला औषधं भेटत नाही. एखादा पेशंट जर असेल ना, पेशंट ॲडमिट व्हायला गेला एमर्जन्सी, तर त्याला बोलतात नाही आता तुम्ही ना इथं आमच्याकडे उपचार ते करत नाही, तुम्ही केएमला जा, जे जेल जा. मग एवढा आम्ही मोठा हॉस्पिटल बांधून उपयोग काय? आयुष्य रूममध्ये तर तिथं तिथं तर काही काटा तर बंदच आहेत, कारण तिथे बघितलं तर तिथे मनुष्यबळ नाही, डॉक्टर नाही, सिस्टर नाही, वॉर्ड बॉय नाही, अशी परिस्थिती तिथं झालेली. म्हणून ह्या काही हॉस्पिटल आम्ही जागा दिलेल्या आहेत त्यांना, तर त्यांनी तरी उपचार व्यवस्थित दिले पाहिजेत आमच्या ठाणेकरांसाठी मागणी केली आहे. ते म्हणून मी ऐकताना पत्र दिले का बाबा त्याच्यावरती ताव तुम्ही ताबडतोब योग्य कारवाई करावा, नाहीतर यांच्याकडनं ती जागा ताबडतोब आपण महानगरपालिकेने घ्यावा, ताबडतोब त्यांच्याकडनं त्यांना देऊ देऊ नये. जर त्यांनी जर आम्ही महानगरपालिकेने महासभेने जर ठराव केला असेल, त्या ठरावाच्या जर त्या जे काही मुद्दे असतील त्याचा मुद्द्यांचा त्यांनी जर हे केलं असेल तर ते ताबडतोब त्याच्याकडनं तो भूखंड ताब्यात घ्यावा. अहो पार्किंग आता त्यांनी नाम मात्र यांनी घेतलेत का नाही हॉस्पिटल, तिथे मेडिकल स्टोअर बसवलेत पुन्हा त्या हॉस्पिटलने, त्याचा ते भाडा घेतात, कॅन्टीन बसवले त्याचा भाडा घेतात, काही मशिनरी बसवले त्याचा भाडा घेतात ना. आम्हाला फक्त नाम मात्र महानगरपालिकेला, आणि पेशंटला तर उपचारासाठी तर ते मदत पण नाही करत. त्यांचा खरोखर आम्ही हॉस्पिटल कशासाठी का बाबा एखादा गरीबाला त्याच्याकडे ऐपत नसेल, त्याचे पैसे नसतील म्हणून त्याला तिथे ते उपचारासाठी जातो, पण त्याला तेवढा हे भेटत नाही ना, तेवढे त्याला मदत ती भेटायला पाहिजे ती भेटत नाही. म्हणून त्याच्यासाठी मी आयुक्तांना पत्र दिलं का ताबडतोब याच्यावरती कारवाई करावी. तुम्ही काय खर्च केलाय ते लेखाजोखा ठाणेकरांच्या समोर प्रसिद्ध करावे.